Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्ष म्हटलं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. परंतु जेव्हापासून नितीन सावंत यांनी उपजिल्हा प्रमुख पदाची सूत्र हाती घेतले तेव्हापासून 100% समाजकारण करण्याचे ठरवलं. ग्रामीण भागात जनसंपर्क वाढवत आदिवासी बांधवांची तहान भागवली. तर गेल्या वर्षी साधारणपणे अनेक भागात पाणी टंचाई असताना कळंब जिल्हा परिषद विभागातील 16 आदिवासी वाड्यांचा कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावल्याने आदिवासी बांधवांनी नितीन सावंत यांना आपला भाऊ मानायला सुरुवात केली. परिणामी अनेक विभागातील पक्षप्रवेश, त्याचबरोबर विविध भागातील विकास कामे विधान परिषद आमदारांच्या निधीतून पूर्ण करून कित्येक प्रश्न मार्गी लावले. त्यामुळे आदिवासी महिलांनी आपल्या हक्काचा भाऊ मिळाला असून त्या अनुषंगाने आज रक्षाबंधनाचं औचित्य साधत नितीन सावंत यांना राखी बांधण्यात आल्या. साधारणपणे 360हून अधिकच्या महिलांनी राखी बांधत भावा बहिणीचे नाते अधिक दृढ करत हा पवित्र सण साजरा केला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.